माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. रत्नामय अलका एकच विचार. मी गणपतीचे भजन म्हणत आहे. माझे नाव अलका हेमंत सोंनजे. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. चतुर्थीच्या दिवशी आगमन होई, चतुर्थीच्या दिवशी आगमन होई, भक्त तुझ्या नामात रंगून जाई, भक्त तुझ्या नामात रंगून जाई. मोदकाचा प्रसाद देते रे तुझला, मोदकाचा प्रसाद देते रे तुझला, मोदकाचा प्रसाद देते मी तुला, मोदकाचा प्रसाद देते मी तुला, घडू दे तुझी मला रे सेवा, घडू दे तुझी मला रे सेवा. गणपती देवा पडते मी पाया, गणपती देवा पडते मी पाया, घडू दे तुझी मला रे सेवा, घडू दे तुझी मला रे सेवा. पार्वती माता पिता महादेव, पार्वती माता पिता महादेव, तुझ्या विना नाही इथं मला ठाव, तुझ्या विना नाही इथं मला ठाव. सर्व आधी पूजा तुझी करते देवा, सर्व आधी तुझी पूजा करते देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा. पृथ्वी फेऱ्या मारण्या कार्तिक तो गेला, पृथ्वी फेऱ्या मारण्या कार्तिक तो गेला, गणपतीने संधीचा डाव साधिला, गणपतीने संधीचा डाव साधिला. माता पिता पृथ्वी हेची देवा, माता पिता पृथ्वी हेची देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी मला रे सेवा.
हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी मला रे सेवा, घडू दे तुझी मला रे सेवा. सांगे विश्वंभर मन धरा हाती, सांगे विश्वंभर मन धरा हाती, तोची गणाचा रे हाय गणपती, तोची गणाचा रे हाय गणपती. दुजा देव कोठे हाय दावा, दुजा देव कोठे हाय दावा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी मला रे सेवा. ए गणपती देवा गणपती, ए गणराया गणपती देवा, ए गणराया गणपती देवा, घडू दे तुझी मला रे सेवा, घडू दे तुझी मला रे सेवा. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी मला रे सेवा. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. हे गणराया गणपती देवा, गजानन हो देवा, गजानन हो देवा, पडते मी पा. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी मला रे सेवा, घडू दे तुझी मला रे सेवा. हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी मला रे सेवा. तुला बसायाला देते चंदनाचा पाट, तुला बसायाला देते चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला बहु मोठा थाट, तुझ्या उत्सवाचा केला बहु मोठा थाट. धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे, धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे.
गजानन देवा हो गजानन देवा, हे गणराया दे, हे गणराया गणपती देवा, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान, तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातामध्ये आहे केवड्याचे पान, तुझ्या हातामध्ये आहे केवड्याचे पान. हार वाहू फुल वाहू दुर्वा वाहू रे, हार वाहू फुल वाहू दुर्वा वाहू रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानन देवा सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजर ए गणराया गणपती देवा, ए गणराया गणपती देवा, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. सर्व देवांचा आहे तूच सूत्रधार, सर्व देवांचा आहे तूच सूत्रधार, सर्व जगाचा आहे तूच पालनहार, सर्व जगाचा आहे तूच पालनहार. बालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, बालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. हे गजानन देवा सोंड तुझी हलवू नको रे, गजानन देवा सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.
बंद कर.